त्यात करून स्त्रीपात्राची भूमिका साकारणं, ती करणं, ती खूप चॅलेंजिंग आहे.
हो, नक्की.
तर तू आतापर्यंत काय चॅलेंजेस फेस केली आहेत किंवा तुझा अनुभव कसा आहे?
खरं तर आपण एक पुरुष असून स्त्री भूमिका साकारणं हे जेवढं स्टेजवर किंवा रंगमंचावर दिसायला लोभसवाणं दिसतं तितकं सोपं नाही आहे. कारण आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या कल्चरमध्ये आपले जे जुने पुरोगामी विचार आहेत, ते विचार आपल्या ह्या कलेला तितकीशी चालना देत नाही. पण तरीसुद्धा दशावतार ही परंपरा आणि या दशावतार लोककलेमधलं महत्त्वाचं वैशिष्ट्य आणि खास आकर्षण म्हणजे स्त्री कलाकार.
हं, हो.
कारण स्वतः एक पुरुष असून एक स्त्री भूमिका करणं आणि तुम्ही अक्षरशः विश्वाससुद्धा करणार नाही. एखाद्या रंगमंचावर दशावतारी नाटक सुरू आहे आणि त्या दशावतारी नाटकामध्ये जर एखादा स्त्री पात्र करणारा जर तो कलाकार आहे, तर तुम्ही नवीनच जर तो प्रयोग बघत असाल, तर तुम्ही अंदाजसुद्धा बांधू शकत नाही, की तो स्टेजवर वावरणारा कलाकार हा एक पुरुष आहे.
हो.
एवढी ती सहजता आणि एवढं ते अंगीकृत करून म्हणजे त्या 3 ते 4 तासापुरतं म्हणजे त्या नाटकाच्या कालावधीमध्ये आपण एक पुरुष असून सुद्धा पुरुष आहोत हे विसरून स्वतः एक स्त्री आहोत असं समजून तिकडे वावरावं लागतं आणि ती स्त्री भूमिका साकारणं एक चॅलेंजिंग आहे आणि ते चॅलेंज मला स्वीकारावंसं वाटतं, कारण मला तशी आवडही होती स्त्री भूमिकेची.
ओके.
मग मी ती माझी आवड जोपासली. सुरुवातीला स्त्री भूमिका करत असताना तितकासा सपोर्ट मिळाला नव्हता माझ्या घराकडनं की म्हणा किंवा ज्या एरियामध्ये मी राहायचो किंवा ज्या माझ्या समाजामध्ये मी राहायचो, कौतुक करायचे तितक्यापुरती, पण त्यात मग चेष्टा वगैरे अशा म्हणजे ह्या गोष्टी कॅज्युअली सगळ्यांना फेस कराव्या लागतातच.
बरोबर. हो.
पण त्यातूनही मी माझ्या कलेवर ठाम होतो, माझ्या आवडीवर मी ठाम होतो आणि आज माझ्या दशावतार कलेने जेवढं मला भरभरून दिलंय, ते मला वाटतं मी एक उच्च शिक्षित असून त्या शिक्षणाने सुद्धा मला एवढं काही मिळवून दिलं नसतं, ते आज माझ्या कलेने मिळवून दिलंय.
ओके.
आणि आज त्या समाजातील लोकांचा दृष्टिकोन किंवा माझ्या घरातल्यांचा दृष्टिकोन माझ्या कलेनं, माझ्या कलेच्या ताकदीनं तो बदलला आहे.